ललिता, इथं नाही भेटत ना हो. चाल ना तिकडे चांगल्या पूजा भंडार दुकानात चाल, तिथं भेटन मस्त. इथं हे स्टेनलेस स्टीलचे भांडे आहे इथं सगळे, इथं नाही भेटणार पूजाचं ताट. ऐकत कोण नाही तू? थांबा ना हो बिंदुताई, भेटते ना. एवढं मोठं दुकान आहे, भांडे पाहून घ्या बरं केवढे साजरे साजरे आहे. आणि पूजेचं ताट नसेल? थांबा, हाय हाय भेटते, थांबा तर तुम्ही विचारू तर द्या. पण मी म्हणून राहिली ना ललिता तुला, ह्या दुकानात नाही भेटत तर नाही भेटत. फालतूचा टाइम वेस्ट कायले करतं? दुसऱ्या दुकानात चाल पटकन घेऊन घेऊन आपल्याला साड्या घेवायच्या आहे अजून, घरी जावायचं आहे अजून. घरी जाऊ काय एवढं घाई आहे काय? परी झोपली ना, झोपली ना परी, मग बस आहे ना सगळ्या किती साऱ्या बुड्या आहे पाहिजे. हो तुम्ही नको टेन्शन घ्या. आणि लल ही आहे आपली काजल, करते ते काम. जाऊ आरामानं, थांबा ना तुम्ही विचारू तर द्या. मस्त काचाचे भांडे आहे गड्या. पाहतो बरं मी.
क्या हो ना, क्या हो ना, क्यों गुस्से जा रहे हो दुकान में? अब बोलो मुंह से, क्या हुआ, क्या चाहिए?
भैया हम वो दुकान में नहीं घुस रहे, हम कोई चोरी नहीं करने आए हैं, हमको वो बर्तन चाहिए.
हाँ बोलो बोलो, कौन सा बर्तन चाहिए? सब बर्तन है अपने पास, सब तरह के बर्तन मिल जाएंगे. बोलो तुमको कौन सा होना?
भैया ये कांच का बर्तन है ना, ये कांच का, ये क्या बोलते हैं, मग मग ये कितने में मिलेगा? मग घेवाले आली काय काचाचं? ते जे घेवाले आलो ते विचार ना, आहे का नाही आहे तर. हे फालतूच्या सामान आहेतच पैसे खर्च करशील, मग बाकीचे घेवायचं आहे ना अजून. साड्या अजून कितीच्या होते कितीच्या नाही, ते ताट विचार पहिले आहे काय तर. बिंदू ताई तुम्ही कनी शांत राहा बा 2 मिनिट. ताटही भेटते, सगळंच भेटते, इथंच भेटते. पाहून घ्या बरं, तुम्हाला नाही वाटत का असं काचाचे भांडे घरात घेतले पाहिजे? केवढं मस्त घर असं शोभून दिसते असे काचाचे भांडे. विचारू तरी केवढ्याचं आहे तर. विचार बापा करतो रात्र इथंच तू आता. तर बापा माय सासू बोंबलन मग आमच्या माग.
चाहिए तुमको तो भाव पूछो, नहीं तो बेफालतू भाव मत पूछो. चाहिए क्या, लेना है तो बोलो.
अभी लेना तो है भाई, लेना तो है, लेकिन अभी भाव क्या हमको जमता नहीं जमता उसके हिसाब से हम लेंगे. तुम भाव बताओ, हमको जमेगा तो हम लेंगे, नहीं जमेगा तो नहीं लेंगे. भाव बताने में आपको क्या तकलीफ हो रही?
भाव बताने में तकलीफ नहीं होती दीदी, हमको क्या है, हम भाव बता देंगे, लेकिन तुम फिर भाव करना नहीं. हमने जो भाव में बताया वही भाव में तुमको लेना पड़ेगा. ज्यादा घिस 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 पट्टी हमके पास चलेगी नहीं. हम्म.
जाऊ दे, अकडे लवानाचा याले नाही विकत आहे बरं. हाँ भैया मैं क्या बोलती, वो आपके पास वो पूजा की थाल है क्या? पूजा की थाल.
वो क्या होता है?
पाय त्याला ते नाही मग पूजा की थाल म्हणजे काय होते? पूजा मतलब पूजा की थाली, पूजा करते हैं उसमें अगरबत्ती लगाते हैं, दिया जलाते हैं, कपूर जलाते हैं, वो पूजा की थाली बोल रही है आपके पास? पूजा आरती करते हैं, भगवान की आरती.
अरे नहीं नहीं नहीं, हमारे पास नहीं, हम रखते नहीं. हम सिर्फ ये पूजा का सामान हम नहीं रखते हैं, हम सिर्फ ये खाने पीने का ये सब हम रखते हैं, वो नहीं है हमारे पास. दूसरी दुकान में जाओ, मिल जाएगा.
ठीक है, ठीक है भैया, ठीक है. ये कांच का बर्तन लेने मैं आएगी, हाँ बताना, मैं जब आऊंगी ना तभी मैं भाव पूछूंगी. अब आएंगी मैं, हाँ बहुत अच्छा लगा मेरे को.
स्वागत है आपका दीदी, स्वागत है, कभी भी आओ.
झालं मन शांत? म्हणत एवढा टाइम वेस्ट केला. चला आता पटकन, मी म्हणतो त्या दुकानात पटकन घेऊन घेऊ आणि बस आपलं चाललं जाऊ. भलतीच घाई होते बिंदुताई तुम्हाला. चला कोणत्या दुकानात भेटते तर.
बोला ताई, काय पाहिजे होतं?
हो भाऊ, ते आपलं पूजेची थाली आहे का, पूजेचं ताट, त्याच्यात दिवा लावायचं, दिवा अगरबत्ती कपूर जाळचा ते सगळं भेटते, ते आहे काय? तांब्याची पाहिजे, तांब्याची.
भेटून जाईन, भेटून जाईन ताई, भेटून जाईन. आता दाखवतो तुम्हाला, 2-3 प्रकारच्या आहे आपल्यापाशी. तुम्हाला कोणती पसंत येते तसं मग सांगा तुम्ही.
हो दाखवा दाखवा. पाय आहे का नाही इथं? हा गडू बी आहे इथं तांब्याचे, सगळं जे म्हणलं ते भेटन. त्या दुकानात काय, त्या दुकानात स्टेनलेस स्टील होतं, त्या दुकानात डिनर सेट तर कोणी कुकर मिक्सर असं होतं ते तिथं. याचं चिल्लर सामान थोडी होते तिथं. चालली तिथं, तिथं टाइमपास केला तू ना, त्याच्यापेक्षा इथं डायरेक्ट आलो असतो तर. मला वाटलं का असन बापा बिंदुताई केवढं मोठं दुकान दिसे मस्त पॉश, मला वाटलं सगळंच असन म्हणून. झालं तर झालं, आता टाइम वेस्ट. आता काय करता, बोलून काय करता.
घ्यायच्या ताई, या पहा, याच्यावर लक्ष्मीजी गणपतीजी काढले आणि याच्यावर ह्या जिकडे आई आहे याच्यावर ओम काढला आहे आणि एक साधी थाली. आता तुम्हाला कोणती पाहिजे पसंत करा. साधी मध्ये घंटी येईन, फक्त एक दिवा येईन.
आणि घंटी या दोन ताटाबरोबर नाही आहे का घंटी?
नाही.
बिंदुताई बिना घंटीचाच घ्या ना, घंट्या लय आहे आपल्या घरी. काय करता घंट्या, बिना घंटीवालाच घ्या ते. मी तर म्हणतो हे मस्त लागन, गणपतीजी ना लक्ष्मीजी काढली आहे, हे ओमचं बी मस्त आहे. पण ललिता हे पाय, जे ओम काढलाय ना हे मोठं बी आहे, झाडं बी आहे आणि याच्यात हळदी कुंकूचा बी डब्बी आहे. आणि लक्ष्मीजी गणपतीजी आहे त्याच्यावर नाही आहे, त्याच्यावर फक्त कपूर दिवा ना अगरबत्ती. पहा मग कोणतं घेता तर बिंदुताई, ते घ्या मग, ओम काढलाय ते चांगली बी वाटून राहिली, प्लेन बी वाटून राहिली नाही. माया तेच मनात आली, माया बी हेच मनात आली, ओम काढलेली मस्त लागून राहिली. हेच घ्यावा काय का ते लक्ष्मीजी गणपतीजी काढली आहे ते घेऊ. त्याच्यामध्ये बाजूनं ठेवता येते पण तेच आहे. हो इकडे फुलं राहीन, तिथं राहीन तर हो हे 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 ओम काढलेली हेच बरी राहीन. हो हे ओम काढलेली ताट पाहिजे भाऊ. हे कितीचं आहे, कितीचं होईल?
हे येईन तुम्हाला हे 650, 650, 650 तुम्हाला येईन हे.
बापा बापा 650 लय महाग झालं ना भाऊ. त्याच्यामध्ये घंटी नाही आहे, त्याच्यामध्ये चम्मचही नाही आहे.
महाग झालं तर मग हे ताट घ्या, हे साधं घ्या, हे 400 रुपयाचं आहे, साधं घ्या.
नाही नाही साधं तर नाही पाहिजे. हे लक्ष्मीजी गणपतीजी काढलं हे कितीचं जमा होईल मग?
हे येईन तुम्हाला 590.
590. मग 50-100चाच फरक आहे मग हे दोन ताटात. मग ललिता कसं करावं, हेच घ्यावा का मग 650 वाले? हो भाऊ ते 650 500 4 5 150 500 500 रुपये लावून दे का भाऊ ते 500 रुपये. ते ओमची थाली, ओमची 500 रुपये लावून दे. होतेच तेवढा भाव आहेच 500 रुपये.
नाही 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 बाई, भाव जमत नाही, भाव होतच नाही. फिक्स भाव राहते आपला, भाव फिक्स आहे, भाव करताच येत नाही. तुम्हाला 650 650, एक रुपया बी कमी होणार नाही बाई.
होते होते कर. मी काही मी 400 आणि 300 नाही म्हटलं, नाही तर कोणी कोणी बायका डायरेक्ट अर्धा भाव करून टाकते. मी तरी 500च म्हणली. हो, 400 बी म्हणू शकली असती मी, काहून नाही म्हटली? ते ताट पाहून नाही म्हटली मी. हाय जरासं भरचक आहे, जाड आहे म्हणून ते 500 मध्ये बरोबर जमते. आणि चाल 500 लावून दे आता, 500 लावून दे. चाल तू ये नाही माये नाही, 500 लावून दे.
नाही नाही बाई, जमतच नाही. 500 आमची खरेदीच 500 रुपयाची आहे.
राहू दे मग, घेऊन घेऊन चला बिंदुताई, चला दुसऱ्या दुकानात पाहू, भेटते ढेर भेट ढेर दुकान आहे. चला 500 देशील ते दे का भाऊ, नाही तर चाललो आम्ही.
नाही नाही बाई, 500 650 650 कमी नको करा.
राहू दे बा मग, राहू दे, नाही पाहिजे.
घेऊन जा घेऊन जा घेऊन जा, 500 द्या घ्या. अजून काही पाहिजे? अजून बोला.
पाव बिंदुताई, आपण चालायला गेलं का बरोबर बोलावते ना. घ्या घ्या. पण ललिता आपल्याला एक नाही पाहिजे ना, 15-20 पाहिजे ना. मग 500 500 15 20 किती होईल? अरे हो भाऊ, आम्हाला एक थाली नाही घेवायची आहे बा, आम्हाला 15 20 20 15 घेवायचे आहे, 15 20. तर चल 300 300 लावून दे बरं, 300 300 20 20 20 20 ताटं घेतो मग, 20 ताटं.
<laughs> नाही ना बाई, जमतच नाही 300 रुपये. मग खरेदीच नाही 500. <laughs> नाही जमत, नाही जमत. तुम्ही हे पहा, तुम्ही असं करा, 400 400 घेऊन घ्या. 400 एक 20 घेता म्हणता ना, तर मग 400 400 मी लावून देतो. माय मन मोठं करतो आणि 400 मी लावून देतो. आता तुमची भाव नाही, माई भाव नाही, 400 लावून देतो. आता तुम्ही 20 घेतो म्हणलं म्हणून, नाही तर मी 500 आता मानलो होतो. आता 20 घेता म्हणून मग म्हणलं चला 100 रुपये कमी कर, तो 400 400 लावतो बा.
बरं ठीक आहे, आता 400 म्हणतो तर ते 15 द्या, 15 द्या पॅक करून, 15 ताटं.
15च 20 म्हटलं ना तुम्ही.
मी 20 म्हटलं काय परफेक्ट, 20 15 म्हणली. आता मी 15 बी घेऊ शकतो, 20 बी घेऊ शकतो. आता मला 15 घेवायचे आहे, लागल्या तर अजून येईन मग मी. आता 15 दे. नाही हो बिंदू, ते 15च घेतो आता सध्याच्या. नाही हा 15 15च घे. हो द्या 15 द्या बांधून. हो 15चे किती रुपये होते ते सांगा, देते आमची जाऊबाई. काय समोता बाई तुम्ही बी आता काय आता हळदी कुंकू करता आता? आता पोरगी तिकडे गेली, हा घरची लक्ष्मीच होती ना आपल्या पोरगी, आता त्याच्या घरी गेली, त्याच्या घरची लक्ष्मी झाली, पण आपल्या घरची बी लक्ष्मी व्हायच ना. तर पोरगी सार केली आणि इकडे हळदी कुंकू ठेवता काय? तर आता दुसऱ्या दिवशी परत पावली घेवायला जात होतो तिले, तर त्याईनं बी 2 दिवसाच्या बाद ठेवलं ना रिसेप्शन. तर मग आता म्हणलं 2 दिवस आहे पाहुणे आहे, पाहुणे गडबड करून राहिले, आम्हाला जावाचं आहे, 2 दिवसाच्या बाद रिसेप्शन आहे, तर आम्ही रिसेप्शनला येतो डायरेक्ट तिथं. तर म्हणून म्हणलं पाहुणे गडबड करून राहिले, तर आज म्हणलं हळदी कुंकूचा कार्यक्रम करून घेतो, पाहुणे आहे आणि आपल्या गावातले आपण आपण आणि मग डॉली, मग आम्ही रिसेप्शनला जाऊ, ते सगळे पाहुणे तिकडून येते, मग पोरगी जवाई दोघाले आणू ना सत्यनारायणची पूजा करू, असं होतं. मग तिकडचे लोक जे मग डॉलीले घ्यायले घेवायला येतील तर मग त्याचं खाणं पिणं करू, असं माझं मत होतं बापा. हा तर ठीक आहे ना, त्याच्या व्यवस्थेनुसार ठेवलं त्यानं रिसेप्शन. असं नाही आहे का रिसेप्शन डायरेक्ट दुसऱ्याच दिवशी ठेवलं पाहिजे लग्न झाल्याबरोबर, 8 दिवसांनी ठेवू शकते. आता सगळ्याच्या आपल्या आपल्या तयारी न करतात ना कोणी बी कार्यक्रम, त्याच्या व्यवस्थानुसार त्यानं ठेवलं. पण मग तू काय हळदी कुंकूचा कार्यक्रम करून राहिली इथं घरी? येऊ दे ना पोरीले, येऊ दे, काय सत्यनारायण पूजा करत कर, आणि मग तिकडचे पाहुणे पोरीले नेवाले जे येतील तर मग त्याले सगळे तू बोलावून घे ना, हळदी कुंकूचं आमंत्रण देऊन दे. हे पाहुणे होऊन जाते, आपले घरचेही होऊन जाते, मग हे पाहुणे तुझ्या घरचे आहे यायले बी बोलावून घे, हळदी कुंकूचा कार्यक्रम करून घे, पानसर करून घे, झालं. हे पाहुणे होऊन जाते. हा पहिली संक्रांत आहे, पाय धुनी बी होऊन जाते त्याच्यातच. पाय धुवाले तर ह्या जातीन हो तिथं बाई, ह्या जातीन तिथं, हे समोताबाई यायच्या सुना घेणा सगळ्या ह्या पोराच्या घरी जातीन पाय धुवाले, पोराचे पोरावाले थोडी येते पोरीच्या घरी पाय धुवाले. हो तर पोरगी तिथं गेली हळदी, ते लोक पाहुणे येतील, तू हळदी कुंकूचा कार्यक्रम करून घे. हा आणि मग पोरगी समजा तिथं गेली तर मग 2 दिवसानं तुम्ही चालले दादा, पाय धुनीचा कार्यक्रम करून घे झालं. पण हळदी कुंकू कायले आताच ठेवतं, त्याले ते पाहुणे बोलावून घेजो ना, नेवाले तर येतील मग त्याच्यातच हळदी कुंकूचा कार्यक्रम तिळगुळ देऊन देतो. असं कर, आज नको ठेवू आता हळदी कुंकूचा कार्यक्रम. अशी करू का मग आज? आता मग आज म्हणलं करत होती, आता गेल्या बी सुना खरेदी करायला दोघे जणी बिंदू न ललिता, तर करू दे ना त्याले खरेदी, खरेदी करते तर करू दे. आता ठेवून देजो मग सामान तसंच, आणि मग बादमध्ये तवाच काम पडन, मग ते तवाच करजो. पण तवाच करते इले बी त्याच्या पाहुणे इले त्याइले सगळे इले बोलून घेजो, त्या हिनीले अजून त्या सुनीची बहीण राहते, बहिणी राहते म्हणते तिथं त्याइले, अजून बाकीच्या दोघी तिघी चांगलंही वाटन, नवीन नवीन आहे तर आता नवीन नवीन काम आहे तुमचं. आणि ऐन संक्रांतच्या टायमावर हे लग्न झालं तर गडबडच गडबड झाली. हो बापा, गडबडच गडबड, काही समजलं नाही बापा. हळदी कुंकूचा कार्यक्रम कसा करा, काय कसं करा, काही समजलं नाही. ते बादमध्येच घेवायला पाहिजे होतं लग्न हे, मकर संक्रांत की झाल्यावर, ह्या महिना गेल्यावरच करायला पाहिजे होतं. जाऊ दे आता, झालं झाला तर तुम्ही म्हणता, मी पाहतो बोलून घरी तसंच करतो मग बादमध्येच ठेवतो मग, नाही सत्यनारायण पूजा गिजा झाल्यावर तिकून पोरगी जवळ आल्यावर तेव्हाच मग करतो मग हळदी कुंकूचा कार्यक्रम. गडबड काही करू नको आता, 2 दिवस शांत बस, 2 दिवस शांत बस. तिकडे रिसेप्शनले जाय, तुझ्या घरचे पाहुणे घाई करतात का त्याचा पाहुणचार करून दे आणि त्याइले रवाना करून दे. हा आणि रिसेप्शनले त्याइले तिथं या म्हणा, आले तर आले, नाही आले तर नाही आले, जाऊ दे. हा हळदी कुंकूले बोलावून घेजो मग, सत्यनारायणच्या पूजेला बोलावून घेजो, झालं. त्या घरचे पाहुणे त्या घरी. हो तशीच करतो मग आता. आता गडबड करते तर पाहुणचार देतो करून, साड्या गिऱ्या नेसून देतो त्याने, झालं जा नाही का? हो ना.
कुठं गेली होती? हं? झाली का हळदी कुंकवाची तयारी झाली काय? आज करून राहिली का मग हळदी कुंकू? हं?
मी गेले ना, ललिता आणि बिंदू दोघे जणी गेल्या खरेदी करायला. त्या हळदी कुंकवाची पुरी खरेदी करून आणते त्या, पैसे देऊन दिली मी त्याच्याजवळ. आणि मी इकडे गेली होती, बायाले सांगायला गेली होती बापा, आता हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे तर ये जा म्हटलं. तर बाय म्हणतेत का बा आता पोरगी सार करून दिली आणि इकडे घरी हळदी कुंकूचा कार्यक्रम करतो काय म्हणते. आताच नको करू, पोरगी घेऊन ये आणि मग पोरगी गिगी आल्यावर तिकडचे पाहुणे तिच्या सासू हे ते सगळे माम सासू सगळे बोलावजो आणि मग सगळे संग हळदी कुंकूचा कार्यक्रम करतो, अशा बाया म्हणून राहिले बापा. तर म्हणतो आता तसंच करतो म्हणतो मग.
रे ते लोकायचं नको ऐकू तू. तुले वाटते तसं कर तू. तुले वाटते का हळदी कुंकूचा कार्यक्रम करावा तर तू कर. आता 2 दिवस आपल्यापाशी मोकळे आहे तर करून टाक. मग पोरगी घेईन तेव्हा मग सत्यनारायणची पूजा होईल. मग मग हळदी कुंकू काय मदत आणशील? मग लोकायचं नको ऐकून तू आपलं करणं तू.
थांब बाबा, तुम्हाला नाही समजत. पोरगी जन्मते तेव्हा आपण म्हणतो घरी लक्ष्मी आली, घरी लक्ष्मी आली, आणि लग्न करून गेली तर काय झाली का लक्ष्मी नाही राहिली का मग ते? हा, आपल्या घरची लक्ष्मी सार केली आपण, दुसऱ्याच्या घरी पाठवली आणि आपल्या घरी इथं हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवू नाही, ते बरोबर आहे. थांबा, तुम्हाला नाही समजत, येऊ द्या डोलीले, आपण रिसेप्शन घे जाऊ आणि डोली आली म्हणजे मग करून टाकू हळदी कुंकूचा कार्यक्रम. तिच्या सासूले, माम सासूले, तिच्या ननदीले आणि सगळेले बोलून घ्यावं लागन, मग करून टाकतो. हो तुम्ही चुप राहा, लोकांचं नाही ऐकू भले. बरोबर असलं तर ऐका बी लागते, खोटं असलं तर नाही ऐका. आपल्याच मनाची नाही करा कोणाचं, जरासं ऐका बी लागते.
कर बा ते काय करतो काय नाही ते करा तुमचं तुम्ही पहा आता ते बायकायचा काय झोमाडा आहे तर करा मग करतो, जाऊ दे.
हो तुम्ही नको टेन्शन घ्या, मी करतो बरोबर, मी करतो आणि बरोबर सगळं मी बरोबर करतो. हा.
काय म्हणते मग येईन बाई पाहुणे घेऊन ये काय म्हणते? आहे का बसले शांत? होत होत होतेत का जातो जातो करतेत का? जातो जातो करत असतील तर मग त्याचा पाहुणचार करून टाक, दे रवाना करून. हं?
हो तशीच म्हणतो मी आता, त्या जर जास्त काही करतीन, जातो जातो करतीन तर पाहुणचार करून देतो, त्याला रवाना करून देतो. आणि त्याला म्हणतो का तुम्ही हळदी कुंकवाले ये जा तिकडे रिसेप्शनला ये जा, जर रिसेप्शनला बी नाही आलं तर आपल्या घरी सत्यनारायण पूजा आहे, हळदी कुंकू आहे, तर मी त्याच्यासाठी बोलावून घेईन, त्याले येते येतीन.
करून घे बा, काय करतो तर करून घे. हं, काही आणायला लागेल काय पाहुणचार आले की कपडे गिपडे?
नाही गेल्या ना दोघे जणी गेल्या त्याले. आणि आपण ऐराच्या बी बस्ता बांधला तेव्हा बी आणले होते कपडे, तर आता अजून त्याला सांगितलं अजून घेऊन ये जा म्हटलं, तर अजून त्या बाया येतील आनंदपूरच्या, त्याला देवा लागन, तर आणते ते आणते, दोघे जणी गेल्या आणून आणते त्या सगळं.
ठीक आहे मग. किराणा तर असनच भरला नाही डटके, त्याचा तर काही विचारच नाही करायला लागत किराण्याचं नाही.
हो ते भाजीपाला किराणा ते सर्व आहे, ते काही पास नाही लागणार, हे आहे सगळं.